बघ बरं.
परत चालू करू का?
हा हा हा, ह्यातनं दिसतोय का आता?
यातनं दिसतंय.
हा मग हा, चालेल, कर चालू.
थांबा, चालू करू का परत?
हा हा.
बघा, नळ लोन झाले.
हम्म.
लय काढून.
लय नाही पाहिजे तिथं.
अरे नळ लोनचं झाले.
लय आला तिथं शब्द.
काय त्याच्या, अरे लोणचं लगा, नळ लोणचं झाले.
नाही, लय आलं तिथं.
नाही आलं का?
हा.
नाही घ्यायचंच नाही का?
ना, काय झालं?
अरे काय तुला सांगू का, नळ लोणचं झाले.
गडबड झाली टेन्शनला. ब- हा.
बाजूला.
बाजूला
हम्म, थांब थांब, तसं म, परत चालू करू दे.
बाजूला सरून टाक यादच.
करू का बंद?
हा हा, मी मदत करतो.
मग तू काय करणार रे?
नशीब लागतं मित्रांनो.
हा हा, एवढंच होतं ना?
आणि तू करणार काय? तू होता शेवट.
होय.
तू मध्येच केला गोल केला.
नाही, पण ते घ्यायचं होतं ना पटकन.
हा, थांब जरा.
हा, अं, आता भैया.
अरे तू पण करणार काय?
झालं, सगळ्यांना वाटून टाकतो.
की अरे बाबा, लोणचं लोणचं.
नाही, सगळ्यांना वाटून टाकतो म्हणलं की तिथं म्हणणार कुठलं यायचं आता शेवटी काय असं?
अं, बाबा तू जा, जा तू.
नाही.
कर्ज झालं
कर्ज बाबा.
हा, अं, काय करायचं?
लोणचं.
हा, तेच की लोणचं लोणचं. काय?
डोक्याला हात लावायचा.
अं, कर्ज बाबा, कर्ज.
कर्ज. आवाज आला का त्याचा?
ते झालं.
असं. कर्ज बाबा, मला वाटलं ते लोणचं.
तुझ्या तर राहायचं तुझ्या नाही.
नाही.